उल्लेख केलेला आहे.
अच्छा, त्याला मग काय चांगलं बोलता येतं? उद्धव ठाकरेला शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात. देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे 370 बाळासाहेब ज्याच्या बोलेल ना रद्द, ते त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय. अशा माणसाला तो काही तोंडाला येईल बोलेल, त्याला चांगलं बोलतोय. तुम्ही खरं त्याचं नाव पण घेऊ नका हो. हा, नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो, विकृत माणूस आहे, विकृत. मी शब्द देतो आता.
संजय राऊत असं म्हणताय की भाजपवाले कुबड्यांचा वापर करतात आणि कुबड्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात.
हा त्याचा अनुभव आहे. आता संजय राऊतच कोबडी बनलाय शिवसेनेची. हा, तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ देते, फेकून देतील.
आता चिपळूणमध्ये भाजपचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं.
वाटत बिटत नाही, आणायचा प्रयत्न करणार मी. वाटत बिटत नाही मला काही. हा, भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला 100% यश मिळवून देण्यासाठी मी सर्व मेहनत माझी मी लावीन त्यासाठी सर्व.
दादा, सिंधुदुर्गामध्ये.